नमस्कार, Good Life with Seema या आपल्या चॅनलवरती मी सीमा तुमचे खूप खूप स्वागत करते. तर डिओडॅपच्या आपल्या अगोदरच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप धन्यवाद. तर तशाच प्रकारचा आज व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर आज सकाळीच माझ्याकडे डिओडॅपचं पार्सल रिसीव्ह झालेलं आहे आणि यामध्ये काय काय आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि प्रत्येक वस्तूची किंमत मी वरती मेन्शन करणार आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे पार्सल मी अनपॅक करून घेतलेलं आहे आणि आता पाहूया यामध्ये काय काय आहे. तर हे आहे फेस आईस रोलर, ज्यामध्ये मी आपण बर्फ जमवून चेहऱ्यावरती मसाज करू शकतो. तर हे आहेत लिंबाचे लाकडी ब्रश, जे आपल्याला खूप कमी किमतीमध्ये मिळतात आणि याची क्वालिटी तुम्ही इथे पाहू शकता, खूप छान आलेली आहे. तर असे मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर आपल्याला हे ब्रश महाग पडतात. नेक्स्ट आहे हा सर्विंग चिमटा, जो आपण किचनमध्ये यूज करतो सलाड वगैरे घेण्यासाठी किंवा असं एखादं काही आपण किचनमध्ये सर्व करतो त्यासाठी हा खूप उपयोगी येतो आणि याची का क्वालिटीसुद्धा खूप छान आलेली आहे. नेक्स्ट आहे, इथे आम्ही तीन प्रकारचे खाकरा मागवलेले आहेत, जे मी नंतर खाऊन पाहिले, त्याची चव अगदी उत्तम होती. तुम्ही जर कधी डिओडॅपवरून मागवत असाल तर हा खाकरा नक्कीच मागवा. तर नेक्स्ट आहे हा सिलिकॉनवाला आईस ट्रे, ज्याची पण क्वालिटी खूप छान आहे. सिलिकॉनचा असल्यामुळे आपण आईस हा पटकन अनमोल्ड करू शकतो. तर नेक्स्ट आहे ही ड्युअल टेप, तर आपल्याला घरती कोणत्याही एक कामाला येते. तर ही आहे कॅप आणि गळ्याभोवती जी आपण मफरेल म्हणतो त्या टाईपचा आहे. तुम्हाला हवं तर इथे मी वरती इमेज पण देते. तर याची पण क्वालिटी खूप छान आहे. कॅप आतमधून खूप सॉफ्ट आहे आणि थोडीशी स्ट्रेचेबल सुद्धा आहे. तर नेक्स्ट आहे हे जे आहेत ते शो पीस आहेत. यामध्ये चार पीस आपल्याला मिळतात. तर हे खालती पडले तरी तुटत नाहीत, ड्युरेबल आहेत आणि दिसायला खूप क्यूट आहेत. तुम्ही तुमच्या टेबल डेस्कवरती वगैरे असे ठेवू शकता, खूप छान दिसतात. तर नेक्स्ट मी मागवलेली आहे बेबीसाठी एक वॉटर बॉटल, ज्याला आपण सिपरसुद्धा म्हणतो. तर अशा पद्धतीच्या बॉटल सध्या ट्रेंडमध्ये आहेत, जे वरतून प्लास्टिक असतं आणि आतून आपल्याला स्टीलची बॉटल मिळते. तर ही बॉटलसुद्धा ड्युरेबल आहे, लवकर तुटत नाही आणि आतमधून तुम्ही पाहू शकता छान असं स्टीलची लेअर आहे. तर बेबीसाठी पाणी पिण्यासाठी सेफ आहे. बाहेर याची प्राईस सध्या खूप जास्त आहे, डिओडॅपवरती आपल्याला खूप रिझनेबल प्राईसमध्ये मिळते. तर आता नेक्स्ट आहे आईस्क्रीम स्कूपर. तर हा खूप हेवी क्वालिटीचा आहे, याची क्वालिटी खरंच खूप छान आलेली आहे आणि मी नंतर पण वापरून पाहिला, वापरण्यासाठी सुद्धा खूप इझी आणि खूप छान आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचा मागवू शकता.
तर नेक्स्ट आहे अजून एक डिओल टेप. घरामध्ये आपण छोट्या मोठ्या कामासाठी याचा वापर करू शकतो. आणि ही एक अजून वेगळी वस्तू आहे जी आहे फेस मसाज रोलर, जे सेलवरती चालतं. पण हे जेव्हा मी वापरलं त्यावेळेस हे चालू होत नव्हतं, त्यामुळे मी डिओडॅपवरती याची रिटर्न रिक्वेस्ट टाकलेली आहे. हे एक कोरियन प्रोडक्ट आहे. एकदा यूज करा असं मला वाटलं, पण हे सुरूच झालं नाही, त्यामुळे मला ते परत करावं लागलं. ते दिसायला खूप छान क्यूट आहे, पण चालू झालं नाही तर त्याचा काहीच वापर होऊ शकत नाही. तर नेक्स्ट प्रोडक्ट आहे बेबी टूथब्रश किंवा याला टीथरसुद्धा म्हणू शकतो. तर नवीन बेबींचे दात आल्यानंतर ते तोंडात काहीही घालतात, तर या पद्धतीने तुम्ही हे टीथर त्यांना देऊ शकता. तर क्वालिटी तर छान आलेली आहे. तर समोरून असं सिलिकॉनचं आहे. आता नेक्स्ट प्रोडक्ट जे आहे त्याची क्वांटिटी मी दोन मागवलेली आहे आणि हा आहे चार्जिंगवरचा फॅन. तर अगदी मिनी साईजमध्ये आपल्याला अवेलेबल होतो. चार्जिंग करून लाईट गेल्यानंतर याचा आपण वापर करू शकतो. तसेच यामध्ये आपल्याला पाणी टाकण्यासाठी जागा दिली जाते. जसं आपण कूलरमध्ये पाणी भरतो त्याचप्रमाणे इथे थोडंसं पाणी टाकण्यासाठी जागा दिलेली आहे, त्यामुळे हा थंड हवा मारतो. तर हा पण वापरून पाहिला, पण एक काही व्यवस्थित चालत नव्हता, त्यामुळे याची रिटर्न रिक्वेस्ट पण टाकलेली आहे. आणि हे तुम्हाला माहीतच आहे की डिओडॅपची आपल्याला अठ्ठेचाळीस तासामध्येच रिटर्न रिक्वेस्ट टाकायची असते. त्यांना जर पॉसिबल असेल तर त्या वस्तू त्या रिटर्न घेऊन जातात किंवा आपल्याकडेच त्या वस्तू ठेवतात आणि आपल्याला आपलं रिफंड करतात. तर त्यांना ते परत न्यायला परवडत नाही, त्यामुळे ते आपल्याला आपले पैसे रिफंड करून टाकतात. तर दिसायला तर खूप क्यूट आहे. तर अशा पद्धतीचा हा मिनी चार्जिंगचा फॅन होता. तर अशा पद्धतीचे दोन आहेत. तर डिओडॅपचं पार्सल जे यामध्ये काय काय आलं होतं ते इथेच संपलेलं आहे. तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग नवीन व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.